Chicken sixty
One sixty five.
बाळाचं आमच्या खाऊन पण झालं आणि पप्पांनी काल चटणी आणलेली. प्रकारे आमची गटारी चालू झालेली आहे. अजून जाम बनवतात आणि पप्पा मटन.
नुसतं जेवायला बसला आता.
अंकल का हो गया. थांब, आणतो आणते तुला. खीर टेबले, त्याच्यानंतर अजून पापड तळायचे आहेत, वड्या करायच्या आहेत.
मस्त. तुम्ही कसे आहेत सगळ्यांचं?
ए दोनदा आहे.
जर माझ्या नाकात उठले. माझ्या तोंडावर फाईट मारेल.
<laughs> सो अशा प्रकारे बघा सगळं जेवण पण तयार आहे. मी तुम्हाला दाखवीन नैवेद्य दाखवल्यावर मी तुम्हाला. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व. Guys, welcome back to our channel. So this is AshraikEni. So guys, आज आहे संडे आणि आजची तारीख आहे फोर्थ ऑगस्ट आणि आज आहे गटारी, म्हणजे उद्यापासून श्रावण चालू आहे ना, उद्यापासून श्रावण महिना चालू होईल. सो आज आहे गटारी. आमचा श्रावण महिना नसतो, आमचा फक्त मम्मीचा असतो, तरी पण आम्ही आज गटारी करणार आहे. काय केलं पप्पांनी आज बाळा? Chicken sixty.
One sixty five.
बाळाचं आमच्या खाऊन पण झालं आणि पप्पांनी काल चटणी आणलेली. प्रकारे आमची गटारी चालू झालेली आहे. अजून जाम बनवतात आणि पप्पा मटन चिकन काय आहे काय काय माहीत नाही. मम्मी पप्पा दोघं पण सकाळपासून बनवतात. सो मम्मीचा एकटीचा श्रावण महिना असतो. मम्मी बोलते माझा श्रावण महिना आहे म्हणून मी गटारी करते, तुमचा तर नाही ना, मग तुम्ही कशाला करता? काय माहिती का करतो, पण करते. सो येस, आणि आज आहे फ्रेंडशिप डे पण. सो तुम्हाला सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. मला पण विशेष पाठवा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हॅपी फ्रेंडशिप डे. सो चला आता आम्ही खातो. गाईज, आता दुपारी आम म्हणजे सकाळी मी तुम्हाला दाखवला की पप्पांनी बनवलेला चिकन सिक्स्टी फाय, सो ते झालं. त्याच्यानंतर आता अभ्यास केला आणि डायरेक्ट आत्ता ब्लॉग स्टार्ट करते जेवताना. सो आज जेवायला काय तुम्हाला दाखवते. सो आज मच्छी आहे तळलेली आणि मच्छीचा रस्सा. हा, सो येस, आज मच्छीचा रस्सा, मच्छी तळलेली आहे. सो आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला भेटतो. So hey guys, welcome back to our channel. So this is AshraikEni. So guys, आजची तारीख आहे आठ, आजची तारीख आहे नऊ नऊ सॉरी नऊ आणि आज आहे nagpanchami. बघा आंटीचे मोदक बघा आमचे साचेवाले. ताई तुझा कुठला? बिन साच्याचे ताईचे, साच्याचे आंटीचे. आत्या हे आत्याचे. जाऊ. सो आता अशी मोदक बनवायची तयारी चालली. इथं नागपंचमीचा मांडला. आता वाजलेत साडे दहा वाजून गेलेत आणि इथं जेवण बनवायचं चाललंय. मम्मी
आता माझं तोंड नको.
आता सध्या शिजतंय, श- शिजल्यावर मग मी तुम्हाला दाखवेन. चिऊ आमची साताराई पण आले. साताराई चालली लगेच आज, लगेच <laughs> त्या दिवशी आली, लगेच चालली आता. बाळा या क्लास चालू आहे आतमध्ये. सो अशा प्रकारे नागपंचमीची तयारी चालू आहे. चालू आता थोड्या उशिरात भेटू. आता आंटी बसले पुऱ्या करायला. डिंग डिंग. आत्या
आई तुझ्या पाठीशी हाय. चला भाऊ घेऊ एक.
ए घेऊ आता, घेऊ घेऊ जाऊल्या घेऊ.
जेवल्यावर कशाला?
चिट्टे
जेवायला टाइम आहे अजून बारा नाही वाजलं. एक भाऊर घेऊ. आपण चौघी जर आहेत ना.
या
हा बोल.
काय घ्यायचं आहे
भाऊर घ्यायचे नाचा तो.
बघा, तुम्हाला दिसेल आम्ही घेऊ.
आई तुझ्या पाठीशी हाय संत
ते बघा आता आमच्या आत्याने हा नारळ फोडले.
हा ये.
आमच्या आत्याच नारळ फोडतो दरवेळेस. आत्याचा नारळ आत्याच फोडतो ना आत्या.
हा
वृष्णे यू माझी बुम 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 बुम. चॉकलेट खाते तू? ई करी दाताला दोन. ए दोन दाताला डाट, ए दाताला डाट, दाताला. ए गोदरी तुला काय झाला?
ऐ ऐ
बुम बुम बुम.
जशी आहे बसून का ना हे?
पिक्चर लावले स्क्रीन. अशा प्रकारे सगळ्या तयारी चालू आहेत नागपंचमीच्या.
ए दीदीता.
आतमध्ये ओ तर पुऱ्या अर्ध्या तळून झाल्या आणि अर्ध्या तळाचे चालल्या आहेत. इथं खीर ठेवले, त्याच्यानंतर अजून पापड तळायचे आहेत, वड्या करायच्या आहेत.
मस्त. तुम्ही कसे आहेत? सगळ्यांचा ताप उतरला जर माझ्या नाकात उठले.
ए दोन आहे.
माझ्या तोंडावर फाईट मारेल.
<laughs> सो अशा प्रकारे बघा सगळं जेवण पण तयार आहे. मी तुम्हाला दाखवीन नैवेद्य दाखवल्यावर मी तुम्हाला सगळं दाखवीन काय काय आहे आज जेवायला. अरे तुम्हाला जायचं नाही का? तुमचा पेपर आहे ना? हा पेपर आहे ना? मी देऊन आलो पेपर. कब जा तुम्ही जा, मग आम्ही लगेच जाऊ विसर्जनाला. तुम तुमच्यावर नाही थांबणार आम्ही विसर्जनाचा, तुम्हाला ठेवून जाऊ आम्ही. ना जाऊ ना जीवेश. <laughs> अरे आज आमच्या म्हणजे आमच्या कालपासून एक्झाम चालू झाल्या आहेत. आमच्या कालपासून एक्झाम चालू झाल्या आहेत. माझा सकाळचा असं असतं, त्यामुळे माझे एक्झ मी पेपर देऊन आलो. आता बाळासा जाते. गाईज आता आरती चालू होणार आहे. रोजनी रोजनी रोजनी. चला आरती चालू करा. उठा सगळी लवकर आरतीला चला. बघू बघू कुठं गेला आमचा दिवस दिसत नाही. समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट. इथं नैवेद्य दाखवलाय. सो मी तुम्हाला दाखवते काय काय आहे. खीर, पालेभाजी, आलूची वडी, कोथिंबीरची वडी, बिड्ड्याची भाजी, छोलेंची भाजी, भाकरी, पुरी, पापड. सो एवढा सगळा आहे. अजून वरण भात पण आहे. सगळा नैवेद्याला आहे.
नुसतं जेवायला बसला आता.
अंकल का हो गया. थांब आणतो आणते तुला.